Audio Jungle.
विषमता गाडून समतेचा जागर करणे, हीच खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली ठरेल. प्राध्यापक गुलाब श्रीपत साबळे. रिसोड येथील नामांकित उपक्रमशील एकमेव मुलांची भारत प्राथमिक माध्यमिक कन्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयात दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्राध्यापक गुलाब चतुरामय श्रीपत साबळे व प्रमुख अतिथी म्हणून ज्येष्ठ शिक्षक R B Deshmukh sir, P H More, Shyam Chaumwal sir हे होते. सुरुवातीला सर्व मान्यवरांच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेचे दीपधुपाने मालार्पण व पूजा करून त्यानंतर आलेल्या अतिथींचे शब्द सुमनांनी स्वागत म्हणून मान्यता भोसले हिने स्वागत गीत गाऊन केले. त्यानंतर विद्यार्थिनीने मनोगत व गीत, चारोळ्या आणि पोवाडे सादर केले. यामध्ये आरती साळवे, समृद्धी खडसे, आरती गव्हाणे, लक्ष्मी गवळी, शैला कौटकर, धनश्री कौटकर, अपूर्वा मोरे, वेदिका गोंधळे, मोनिका भोपळे, वैष्णवी शेळके, आरती गोल्हारे, खुशी नरवाडे, दुर्गा डोरले, अनुष्का डोरले लोखंडे, सृष्टी जहिरराव.